सोन्याच्या दागिन्यासाठी नातवांनीच केला आजीचा खून. भोकरदन तालुक्यातील श्रीक्षेत्र राजूर परिसरातील चांदई एक्को येथील खळबळजनक घटना उघडकीस. दोन संशयित आरोपींना हसनाबाद पोलिसांनी मध्य प्रदेशच्या सीमेवर ठोकल्या बेड्या. जालन्यातील भोकरदन तालुक्यातील श्रीक्षेत्र राजूर गणपती परिसरातील चांदई एक्को गावात नातवांनीच सोन्याच्या दागिन्यासाठी आजीचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. केसराबाई ढाकणे असं मयत महिलेचं नाव असून मयत महिला शेतामध्ये बाजावर झोपलेली असताना दोन्ही कानातील तीस हजार रुपयांचे दागिने ओरबडून घेऊन गळा आवळून खून केल्याची घटना दोन दिवसांपूर्वी समोर आली होती. या संदर्भात हसनाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि नातवांनीच सोन्याच्या दागिन्यासाठी आजीचा खून केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. प्रदीप उर्फ काकासाहेब ढाकणे आणि संदीप ढाकणे अशी संशयित आरोपींची नावे आहेत. आजीचा खून करून फरार झालेल्या नातवांना पोलिसांनी मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर बेड्या ठोकल्या. या आरोपींना न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं दोघा आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.